हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. आजच्या दिवसाची सुरुवात ना फुल कामापासून झाली होती आणि शेवटही तसाच काहीसा गोड गोड झाला. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. मी हे त्यांच्यासाठी सांगते जे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नाहीत. सो म्हटलं पहिलंच सांगावं म्हणजे लाईक करतील, सबस्क्राईब करतील. चला, व्हिडिओला झालेली आहे सुरुवात आणि कामापासून सुरुवात करते पहिली. गावाकडून आणलेले कपडे जे होते ना मी सगळे आहे अशी आणलेली इकडं गावाकडून, कारण तिथं काय वॉश वगैरे केलेली नव्हती. मम्मी म्हणत होती मी सगळी धुवून देते, पण म्हटलं राहू दे, तुझी तुझी कामं सुरू आहेत, मी तिकडे गेल्यानंतर ना निवांत सगळं करून घेईल. बॅग आल्यापासून काय ओपन केलेलेच नव्हते. आता येऊन मी जवळजवळ पाच सहा दिवस तरी झालेच असतील, पण आज मुहूर्त लागला मला सगळं वॉश करायला. आणि असं असतं ना की आपला मूड आहे तरच आपण कामं करतो, नसेल तर मग काहीच करायची इच्छा होत नाही. तसंच काहीसं मी करत होते. घरातली वरची वरची कामं करून सगळं स्टॉप करून मग मी तिथंच निवांत राहायचे. पण म्हटलं जाऊ देत, किती दिवस असंच निवांत राहणार. कितीही दिवस जरी पेंडिंग ठेवलं शेवटी आपलंच आहे म्हटल्यानंतर ना आपल्यालाच करावं लागणार. म्हणून आज मुहूर्त काढून सगळं वॉश केलं. ह्या साड्या मी म्हटलं होतं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील, पण तुम्हाला काय त्या दिसल्याच नाही. आता जेव्हा नेक्स्ट टाईम वेअर करेल तेव्हा, आणि आत्ता थोड्याशा दाखवते, किंवा जेव्हा मी घडी घालून ठेवणार आहे परत तेव्हा दाखवेल. सगळे कपडे छानसे सुकायला टाकली. मशीनने कपडे न धुता हातानं धुतलेत ना तरी पण पाऊण तास किंवा एक तासामध्ये कपडे छान सुकतात, त्याच्यामुळे एवढं काय टेन्शन वाटत नाही. कामं काही संपत नाहीत, पण हे पोरगं बिना काम काढता काय राहत नाही, म्हणजे त्याला पण समजत नाहीत काही गोष्टी. सो म्हटलं चला आता त्यानं सगळी खेळणी खाली काढून ठेवलेली होती, मग म्हटलं सगळं भरून ठेवली. आणि त्याचं त्याला भरायला लावलं की मग त्याची चिडचिड होते, मग त्याला खेळणं काढायचं म्हटलं की कंटाळा येतो, म्हणून म्हटलं आपणच सगळं भरून घ्यावं. आणि हे आहे ना खेळणी भराय, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. खेळणी सगळी इथं तिथं पडत नाहीत, डायरेक्टली जागेवरती जाऊन बसतात. जे सगळं म्हणजे कपडे धुवायच्या आधीच मी ना हे केलं होतं, म्हणजे कपडे शॅम्पूमध्ये भिजत घातले होते मी साड्या, आणि पाऊण तास एक तास तसंच ठेवून दिलं. तोपर्यंत मी ही भांडी वगैरे घासून घेतलेली होती. ही किचन ट्रॉली आहे ना ती सगळी खूप जास्त खराब होते, म्हणजे त्यात धनुषला काय हवं असेल की तो ओपन करतो, कसले पण हात मग तिथं लावतो, त्याच्यामुळे ही ट्रॉली जास्त खराब होते. किंवा चहाचे कप, ते उलतान, चमचा वगैरे काय असतं ना, पोळपाट बेलण्याचं बेलणं, ते सगळं इथंच असतं. आणि हे रेग्युलर यूजमध्ये लागतंच लागतं. आणि ही ट्रॉली जास्तीत जास्त उपयोगात येते, त्याच्यामुळे ही जास्त खराब होते, बाकीच्या काय जास्त खराब होत नाहीत.
म्हणून ना मग मी कपडे धुवायच्या आधीच ना हे म्हणजे कपडे भिजत घालून घेतले आणि ही सगळी भांडी घासून घेतली ट्रॉलीमधली. बऱ्यापैकी ट्रॉलीमधली भांडी घासण्यासाठी होती. भांड्याची जाळी पूर्ण गच्च भरली होती भांड्यांनी, घासलेल्या भांड्यांनी. आणि ही भांडी मग म्हटलं या टपामध्ये ठेवली आणि असं आपण बचबच पाणी घेतो आणि मग भांडी वॉश करत असतो आणि नित नितळण्यासाठी जाळीमध्ये ठेवतो. तर जाळीमध्ये भांडी छान नितळतात, पण टपामध्ये व्यवस्थित त्यात इतकं पाणी साठलं होतं ना की भांडी पण खालची ओली होती, मग तशी सुकण्यासाठी ठेवली. आणि बघू शकता इथं किचन ट्रॉली किती मस्त चकाचक झाली. असं वाटतं ना की रोजच असं नीट आणि क्लीन असावं आणि खूप वाटतं, पण तसं काय होतच नाही. इथं असं मस्त ऑर्गनाईज केलेलं आहे. एकीकडे चमचे वगैरे सगळं, गाळणी, चहाची सुरी, एकीकडे चहाचे कप, एकीकडे दुसरीकडे ते काचेचे जे आहेत ना ग्लास ते, एकीकडे डिश. आणि ह्या वरच्या दोन प्लेट दिसत आहेत ना, त्यातच मी धनुषा जास्त करून खायला देत असते किंवा त्याचं तो त्याच प्लेट घेत असतो. इथं मस्त सगळं चकाचक क्लीन करून झालं. ह्यांचा ऑफिसमधून मला कॉल आला की त्यांचे काही डॉक्युमेंट्स त्यांना पाहिजे होते, मग त्याचे फोटो पाठवून दे म्हणून. मला म्हटले की एक तिथं एक फाईल आहे त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, म्हणून मी ती सगळी फाईल शोधली आणि मला ना जे हवं ते सापडतच नव्हतं. आणि मी इतकं शोधलं, पार कागद ना कागद शोधला, सगळी फाईल रिकामी केली होती तरी पण मला काही सापडत नव्हतं. आणि परत ह्यांना सांगायचं म्हटलं की मला थोडंसं टेन्शन आलं की म्हणतील बघ एवढं काम सांगितलं तर हिच्याच्याने एवढंसुद्धा झालं नाही. त्यातून पण एकदा कॉल केला होता, पण ते म्हटले होते राहू दे, पण परत मलाच कसं तरी वाटलं म्हणून मी उठले आणि दुसरी फाईल बघितली. तर त्या दुसऱ्या फाईलमध्ये ना एकदम वरच्यावर त्यांना जे हवे ना ते डॉक्युमेंट्स होते. आणि माझी एवढी चिडचिड झाली ना, म्हणजे सांगतात एका ठिकाणी आणि असतं तर दुसऱ्या ठिकाणी. म्हणून म्हटलं की मला काय घरामध्ये काम नसतं का, एवढंच काम करत बसायचं का आपण. पण कधीतरी ह्या गोष्टींमुळे पण खूप जास्त चिडचिड होते. आणि त्यांचं असं असतं ना की काढले तर सगळं व्यवस्थित ठेवलं गेलं पाहिजे, अस्ताव्यस्तपणा अजिबात त्यांना आवडत नाही. सो मग मला जसं जमेल ना तसं मी परत आहे असे डॉक्युमेंट्स ठेवून दिले. आता त्यांना नाही पटली तर ते परत त्यांचं ते घेऊन बसतील आणि पसारा सगळं आवरून घेतील. जेवढं मला पॉसिबल होईल तेवढं मी सगळं व्यवस्थित भरून ठेवलं. तुमच्या घरात पण असंच आहे का? सगळ्यांनाच नीटनेटकापणा लागतो? आमच्या घरात तर तेच आहे आणि ह्यांचं ह्यांचं तर खूप जास्त आहे. सगळं आवरून मस्त ठेवून दिलं आणि त्याच्यानंतर मग मी ना ह्यांचं कपाट क्लीन करून घेतलं, कारण ना ह्यांनी आत्ताच नवीन कपडे घेतले तर एवढा कपड्यांचा ढिगारा झाला आहे ना घरामध्ये की काय सांगायलाच नको. म्हणून म्हटलं चला आता ह्यांचं तर आवरून घेते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे नीटनेटकापणा खूप जास्त आवडतो, पण तो स्वतः नाही करायचा पण दुसऱ्याकडून करून घ्यायचा असं असतं कपड्यांच्या बाबतीत तरी. म्हणजे एवढं पण काही हे करत नाहीत बरं का, पण असतं त्यांचं की नीट ठेवलं पाहिजे असं तसं. आणि आल्यानंतर ना काय करतात, धुवायचे जे कपडे असतात ना ते हँगरला लावून ठेवतात. मी कन्फ्यूज होते की दरवेळेसच काय आपण बघत बसत नाही की हे कोणता ड्रेस घालून गेलेत म्हणून. म्हणून मग सगळं आवरून घेतलं, धुण्याचे कपडे साईडला काढले आणि कपाटाकडं माझं लक्ष गेलं तर ह्याच्यातनं मला मम्मीने आणलेल्या छान छान बांगड्या दिसल्या. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते. जेव्हा ती बालाजीला फिरायला गेली होती ना तेव्हा मला ह्या बांगड्या आणल्यात तिने. ह्या बांगड्या मला खूप जास्त आवडल्यात कारण ह्या माझ्या गळ्यातल्यावरती मॅच होतात. गुरुवारी जो व्हिडिओ पोस्ट केला होता त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की मी ह्या घातलेल्या होत्या बांगड्या. त्याच्यानंतरनं ह्या ज्या आपल्या कंगन टाईप आहेत खूप मस्त वाटतात, सिंगल जरी घातल्या तरी आणि हिरव्या बांगड्यांसोबत घातल्या ना तरी पण खूप छान वाटतात. आणि कुठल्या ना कुठल्या तरी साडीवरती मॅचिंग होणाऱ्या ह्या बांगड्याच आहेत आणि ह्या ड्रेसवरती पण खूप जास्त छान दिसतात किंवा हिरव्या बांगड्यांसोबत. मी जास्त करून हिरव्या बांगड्या आणि एक असा कंगन असं घालत असते नेहमी साडीवरती सुद्धा. मला फक्त हिरव्या बांगड्या घालायला अजिबात आवडत नाहीत. हे तर फोडलेलं पण नव्हतं, हे पण खूप जास्त छान वाटते, कोणत्याही साडीवरती मॅचिंग होईल, लाल हिरवी असं. तर एवढ्या सगळ्या बांगड्यांचा सेट ती माझ्यासाठी घेऊन आलेली होती. आणि मम्मीची चॉईस ना माझ्या खूप भारी आहे. तिचे ड्रेस मी तर नंतर कधीतरी तुम्हाला दाखवेल. चॉईस एकच घेते पण खूप मस्त आहे चॉईस तिची, त्यामुळे तिनं काही जरी घेतल्यानंतर मला खूप जास्त आवडतं. मेन म्हणजे तिला कलरचं जे चॉईस आहे ना ती खूप बेस्ट आहे. आणि तिथं सगळं ठेवून दिलं आणि त्याच्यानंतर मग ना हे कपाटातलं जे काही माझं मेकअपचं सामान आहे ना ते काढायला घेतलं. आणि तेवढ्यात ना मला आमच्या दोघांचे पण आधीचे फोटो सापडले. म्हणजे हा माझा चार पाच वर्षापूर्वीचा जुना फोटो असेल आणि हा त्यांचा आठ वर्षापूर्वीचा जुना आहे. आमच्या दोघांमध्ये एवढा बदल झाला आहे ना की ते तुम्हाला दिसतच असेल. आधी मी अशी होती एकदम साधी सिंपल आणि हे पण असे एकदम साधे सिंपल, चेहऱ्यावरती हसरापणा नाही काहीच नाही. मी पण तशीच होते. आत्ता आत्ता कुठंतरी माझी स्माईल जास्त वाढली आणि मी तेव्हापासून विचार करते की मी ह्या गोष्टी आधीच करायला पाहिजे होत्या, म्हणजे अजून छान माझ्यामध्ये बदल झाला असतं. पण ठीक आहे, काही गोष्टी उशिरा समजतात पण त्या कायमस्वरूपी राहतात आणि मला वाटत नाही की माझी स्माईल ही चेहऱ्यावरती कधी चेहऱ्यावरची ही अशी कधी कमी होईल म्हणून. जास्तीत जास्त हसण्याचा प्रयत्न करते मी, ब बाकी काही पण गोष्ट असू देत. इथं माझं कपाट आवरायला घेतलं, जे काही सगळे कपडे होते ना ते मी मस्त वॉश करून ठेवलेले होते आणि फक्त घडी करून ठेवायचे बाकी होते. हा ड्रेस तुम्ही माझ्या हातातला जो बघताय ना तो बाराशे रुपयाचा ड्रेस आहे आणि किमतीच्या मानाने मला अजिबात काही छान ड्रेस भेटलेला नाही. खूप पश्चाताप झाला होता, मी माझ्यावरतीच खूप चिडचिड करत होते की का तू असं केलं असेल म्हणून. ह्या वेळची दिवाळी ना माझी खूप वेगळी गेली होती. म्हणजे मी बाराशे रुपयामध्ये दोन टॉप आणले होते, सहाशे सहाशे असं करून, आणि लेगिन्स पण आणल्या होत्या सिल्कमधल्या. त्या लेगिन्स तर मला एवढ्या मोठ्या होत आहेत की मी ते घातल्यासुद्धा नाहीत. आणि ड्रेस नंतर ना चेंज करून आले आणि तिथं ते म्हणले की तुम्ही ड्रेस ड्रेसच घ्या परत, म्हणून मी हा बाराशे रुपयाचा एक ड्रेस घेतला आणि तो पूर्ण असा नाही का कॉटनचा असल्यामुळे पूर्ण आकसला आणि चुरगळतो पण खूप जास्त, त्यामुळे मी काय त्याला जास्त घालतच नाही. मी जेव्हा ह्या साड्या घेतल्या होत्या ना तेव्हा व्हिडिओमध्ये मी काही शेअर केलेले नव्हते आणि मी बोलले होते की जेव्हा मी गावाला जाईल ना यात्रेला त्यावेळेस ह्या नक्की तुम्हाला अंगावरती घातलेल्या दिसतील. पण प्रॉब्लेम असा झाला ना तिकडं गेल्यानंतर ना मी काहीच शूट केलेलं ना नव्हतं, त्याच्यामुळे ही साडी तुम्हाला दिसली पण नसेल. कदाचित शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असेल किंवा नसेल बघितला, पण ज्या माझ्या मैत्रिणी लाँग व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी म्हटलं हे दाखवावं. तर ही डोला सिल्कमधली मी एक साडी घेतलेली होती आणि ही साडीची प्राईस मला अकराशे पन्नासला म्हणजे भेटली अकराशे पन्नासला. आत्ता सध्या ह्याचं जे ट्रेंडिंग म्हणजे ट्रेंडिंगला होती तेव्हा प्राईस जास्त होती, पण आत्ता ना खूप कमी किमतीमध्ये भेटते. पण ज्या कमी किमतीमध्ये साड्या आहेत ना त्या एकदम डल आहेत. जर तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर जास्त म्हणजे चांगल्या क्वालिटीचीच बघून घ्या. मी पण तेच केलं, पैशांचा विचार न करता म्हटलं हौस आहे तर ती एकदाच पूर्ण करायची, नाहीतर परत कलर वगैरे जातो साड्यांचा. आणि इतका फ्रेश कलर वाटतोय ना अंगावरती टाकल्यानंतर ना तुम्ही बघू शकता खूप छान वाटते साडी ही.
किमतीच्या मानाने तर खूप छान आहे असं मला वाटतंय. पदर वगैरे पूर्ण भरलेला आहे आणि जसा पदर आहे ना तशीच त्याची ब्लाऊजची डिझाईनसुद्धा आहे आणि घातल्यानंतर ना खूप रिच लुक देते, सिम्पल आणि सोबर. किती वेळा जरी आरशात बघितलं ना तरी पण मन काय भरतच नाही, असं वाटतं की सारखं सारखं आरशातच बघत बसावं. आणि कशी वाटली ही साडी तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्या बाकीच्या दोन आहेत ते सकाळी तुम्ही धुतलेल्या बघितलेच असतील, तर त्या अशा तीन मिळून साड्या मी एकदम घेतल्या होत्या. खूप मस्त वाटल्या मला त्या साड्या आणि म्हटलं घडी करून ठेवावी, कारण मी फक्त दोन तीन तास वेअर केलेली होती. म्हटलं जेव्हा नेक्स्ट टाईम घालेल ना तेव्हा मग वॉश करेन. दिवसभर कामं करून खूप जास्त कंटाळा आलेला होता, कारण असं झालं होतं ना की खूप अशी दिवसभर कामं मी केलेली होती. गेले दोन तीन महिने असं आठवतच नाही की कंटिन्युअसली काम चाललं आहे किंवा मी दुपारची झोप घेतलेली नाही आहे. आधी मी खरंच सांगते अशी होती ना की दिवसभर अजिबात झोपत नव्हते. म्हणजे एकदा का सकाळी उठले ना तेव्हा कितीही काहीही काम असू देत अजिबात झोपत नव्हते. पण आता ना झोपायची सवय लागली दुपारी, थोडा का वेळ होईना रेस्ट घेतेच, त्याच्यामुळे तब्येतीवरती पण खूप जास्त परिणाम होतो. आणि आधी मी झोपत नव्हते तर तब्येत माझी आहे अशीच होती. म्हटलं चला आता सुरुवात करूयात कंट्रोल करायला, कारण शरीरासाठी जे बदल आहेत ना, म्हणजे शरीर जर म्हणजे तब्येत जर वाढते तर ह्या गोष्टींकडे पण खूप जास्त लक्ष दिलं पाहिजे खाण्यापेक्षा पण, असं मला वाटतं. इथे माझ्यासाठी कॉफी बनवली आणि दोन्हीसाठी बोर्नविटा आणला होता, तो दुधामध्ये मिक्स करून त्याला दिला. म्हटलं त्याला त्याची पण जराशी चहा आणि दुधाची सवय जरा कमी करावी, कारण आधीच त्याच्या शरीरामध्ये खूप जास्त हीट आहे आणि चहामध्ये साखर असते, तो जास्त त्रास होईल, म्हणून मग मी त्याच्यासाठी बोर्नविटा टाकून दूध दिलं आणि ते पितोय पण, त्याला सवय पण लागली आहे बऱ्यापैकी ते घ्यायची. चला आता इथं आम्ही आमचा संध्याकाळचा मस्त चहा कॉफी जे काय आहे ते एन्जॉय करून घेतो आणि तुम्ही पण या आमच्यासोबत मस्त चहा एन्जॉय करायला. संध्याकाळचं जेव्हा मनात विचार येतो ना की आता जेवण बनवायचं आहे, की मला टेन्शनच येतं माहिती आहे का, म्हणजे स्वयंपाक काय बनवावं हे समजत नाही. गव्हाचं आणि बाजरीचं दोन्ही पण पीठ नव्हतं, म्हणून म्हटलं चला आता इथं चिकन आणलं होतं मग बिर्याणीच बनवूयात. एकदम सिम्पलमध्ये एक एकदम असे काय दम वगैरे दिलेला बिर्याणी नव्हती बनवत, आपली जी काय डायरेक्ट टाकून बनवणार होते. एकीकडे पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, कांदा लसूण खोबरं असा सगळा मसाला का भाजला बारीक केला आणि त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. रेसिपी काय पूर्ण शूट झालेली नव्हती, कारण माझ्या मम्मीचा कॉल आलेला होता, त्याच्यामुळे जे काही शूट होईल तेवढंच करून घेतलं. सगळं मीठ वगैरे टाकून मिक्स करून घेतलं, थोडा वेळ झाकण ठेवलं आणि त्याच्यानंतर ना मग ना त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं. आणि किचनवरचं काम मी सारखंच आवरत राहते, कारण नंतर आवरायचं म्हटलं की कंटाळा येतो. इथं भाताच्या दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि छान शिजला होता भात. म्हटलं चला आता जेवण करण्यासाठी घेऊयात. खूप घाई झाली होती जेवण करायची. इथे मस्त बिर्याणी तयार झाली आणि खूप टेस्टी पण झाली होती. तुम्ही पण अशी एकदा नक्की साधी सिंपल ट्राय करून बघा. तर रात्रीचं जेवण एकदम साधं सिंपल होतं, म्हणजे चिकन आणि सोबत कांदा.
पोटभर जेवण केलं आणि ह्यांना आता सवय झाली आहे सकाळचा अकरा वाजता नाश्ता, त्याच्यानंतर दुपारचं जेवण. म्हटलं आपल्यामुळे हलगर्जीपणा नको. सो इडलीचं पीठ भिजायला घातलं होतं, बनवणार होते तर डोसे, पण इडलीच म्हणते सध्या तरी. इथं टां तांदूळ आणि डाळ भिजायला घातलं होतं. मग ते जेवण झाल्यानंतर ना बारीक करायला घेतलं आणि हे पटकन लगेच बारीक होऊन जातं, एवढं काही तामझाम पडत नाही. पण खूप जास्त कंटाळा आल्यासारखं होतं कधी कधी हे करायचं म्हटलं की. मी आधी कधीच पीठ विकत आणत नव्हते, मला सवय होती नेहमीच की घरच्या घरीच बनवायचे. पण नंतर नंतर ना ह्यांना नादब्रह्मा इडलीची सवय लागली आणि ते घरामध्ये इडली बनवायला नकोच म्हणतात, त्याच्यामुळे मी काय बनवणं थोडंसं टाळतेच आता. पण चला म्हटलं आता आहेच डाळ वगैरे तर बनवून घेऊयात. बारीक करून घेतलं, डब्यामध्ये ठेवलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि एक चमचा तेल टाकून एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून घेतलं. तुम्ही असं करता का, म्हणजे बारीक झाल्यानंतर तेल वगैरे टाकून ठेवता का, असंच पीठ फर्मंट होण्यासाठी ठेवता, तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. मी जेव्हा लग्नाच्या आधीपासून इडली बनवायला शिकले ना तेव्हा तर मी असंच, म्हणजे तेव्हापासून ती सवयच लागून गेली की तेल आणि मीठ टाकून मग झाकण ठेवून द्यायचं. आणि जास्तीत जास्त मी कुकरमध्ये ठेवते, पण आज डब्यामध्ये ठेवलं, म्हटलं शिल्लक जरी राहिलं ना तरी डबा आहे असा फ्रीजमध्ये ठेवून देता येईल. झाकण लावून डबा एका कोपऱ्यामध्ये मस्त ठेवून दिला. गॅसच्या इथलं सगळं क्लीन करून झालेलं होतं, पण भांडी घासायची फक्त राहिलेली होती. मग थोड्या वेळातच लगेच भांडी पण घासून घेतली. असा संपवला मी आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.